हो हो
तर शेतकऱ्याला म्हणा एकवीस तारखेपर्यंत सोयाबीन उडीद काढून झाकून ठेवा म्हणा.
हो. एकवीस सप्टेंबरपर्यंत का?
हो, एकवीस सप्टेंबरपर्यंत.
हो. आणि साहेब तुम्ही
एकवीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या दहा दिवसामध्ये लय जोरात पाऊस पडणार आहे.
हो हो हो.
मुसळधार, पुन्हा नद्याला पाणी येणार, वड्याला पाणी येणार, शेतांना पाणी साचणार.
पहिल्यासारखंच समज जे मागील परिस्थिती झाली होती एक ते पाच सप्टेंबर.
हा सेम तीच, हां सेम तीच कॉपी.
हो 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 साहेब.
आणि नेमकं काय होईल, वीसच्या नंतर सोयाबीन काढायला येणार आहे.
हा वीसच्या नंतर हा काही आता चालू पण झालं साहेब बरं का बऱ्याच काही शेतकरी.
हो, काही जण ते निघाले आता, पण तुम्हाला मी मागच्या एक व्हिडिओमध्ये म्हणलं होतं का नाही, आपलं पीक काढायला आलं की तीन दिवसाला पाऊस येणार.
हो हो सांगितलं होतं आणि तुम्ही हे पण
मुगाचा मुगाच्या वेळेस झालं का नव्हतं तसंच?
झालं होतं साहेब. आणि तुम्ही हे पण सांगितलं होतं की आता परत वीस तारखेपासून पावसाला सुरुवात होईल परत पहिल्यासारखी, तर तोच अंदाज तुम्ही आता परत दोहरावू लागले.
हो
<laughs> तर साहेब हा जो एकवीस तारखेपासून पाऊस चालू होणार आहे परत, तर कोणत्या कोणत्या जिल्ह्यात होऊ शकतो थोडक्यात एक?
हो. ते पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा, मग सगळीकडे तीन तीन दिवस मुक्काम करीत जाणार आहे.
म्हणजे हा म्हणजे की भाग बदलत आहे का डायरेक्ट साहेब असा पहिल्यासारखा?
नाही, हो, तीन तीन दिवस मुक्काम आहे प्रत्येक ठिकाणी असा.
हो का, तेच म्हणलं. हा
सगळ्याला तीनदा पडून जाईल समजा, तीनदा.
म्हणजे एकंदरीत परिस्थिती पाहिली साहेब तर
समजा तुमचा जालना जिल्हा, समजा तुमचं गाव समजा जालना प्रॉपर, तर तुम्हाला तीनदा पाऊस येऊन जाईल दोन तारखेपर्यंत.
मुसळधार का साहेब?
हो
नद्या नाल्यांना पाणी परत येईन साहेब म्हणजे.
हो, परत येईल. हो.